नुकतेच घोड नदीच्या तीरावर वसलेल्या आणि पवार घराण्याचा इतिहास लाभलेल्या आमदाबाद या गावी जाण्याचा योग आला. शिरूरपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आमदाबाद येथे पवार घराण्यातील वीरांच्या दोन समाध्या तसेच महादेवाचे मंदिर आहे. जुन्या बांधकाम शैलीचे उत्तम नमुने तुम्हाला इथे अनुभवास मिळतील. थोडे पुढे गेल्यावर इथे पवार घराण्याच्या ऐतिहासिक गढीचे अवशेष तटबंदी आणि बुरुजांसह पाहायला मिळेल. यामध्ये सध्या ऊसाची शेती केली जात आहे. एवढेच नाही तर इथे एक जुनी विहीर आहे, ज्यामध्ये मोठा दरवाजाही दिसेल. जवळच एक जुना घाट घोड नदीकाठी एकटक नजरेने या विहंगम दृश्याचा आनंद घेताना दिसेल. तसेच सुंदर शिल्पाकृतींसह एक अश्वशिल्प स्पष्टपणे आपला इतिहास अभिमानाने सांगताना दिसेल. घाटावरच बसण्यासाठी दोन मोठ्या ओवरीही दिसतील आणि भुयार समक्ष ओवरीही इथे पाहायला मिळेल. मात्र अशा ऐतिहासिक ठेव्यांची झालेली दुरावस्था मनाला खेदजनक वाटली. घोड नदीचा सुंदर परिसर निश्चितच मनमोहून टाकणार आहे. या क्षेत्रात बिबट्यांचा वावर असल्याने दिवस असताना आणि ग्रुपने या ठिकाणी भेट देणे उचित ठरेल. आमदाबाद येथील पवारांचा इतिहास आपण पुढील भागात सांगणार आहोत, तेव्हा आपल्या Shirur Katta पेजला नक्की फॉलो करा.